मंडळी, राजकारण करण्यासाठी नेते मंडळी कुठलाही स्तर गाठू शकतात, ही आजच्या राजकारणाची सद्यस्थिती आहे. आज लोकहितापेक्षा सत्ता, स्व आणि वर्चस्व आणि पैशाला राजकारणात जास्त महत्त्व मिळत आहे. यातून राजकारणाची धूळधाण तर होतेच, पण राज्याचा गाडाही रखडला जातो. आज बीड जिल्ह्याचं मस्साजोग प्रकरण कुठल्या कुठे पोहोचलं आहे हे या परिस्थितीचं उत्तम उदाहरण आहे. मुंडे घराणं या प्रकरणात चांगलंच केंद्रस्थानी आलं आहे आणि त्याचे पडसाद त्यांच्या राजकारणावर पडताना दिसत आहेत. एकीकडे धनंजय मुंडे यशाच्या शिखरावर असताना वाल्मिक कराडच्या जवळीकतेमुळे ते या प्रकरणात अडकले आहेत आणि त्याबरोबरच त्यांची बहीण पंकजा मुंडे या सुद्धा संघर्षाचा सामना करावा लागत आहे. मात्र या प्रकरणावर कटाक्षानं नजर टाकली तर बीडचं राजकारण हे मुंडे विरहित करण्यासाठी हा डाव रचला जातोय का असा संशय येतो. काल मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंबाबतच्या भेटीला एक वेगळाच अँगल दिला, त्यामुळं राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. तर दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जिल्हे असताना पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, जिथे मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे. पण हे सगळं इतकं सहज नाही. तर पंकजा मुंडे यांना जालना मिळणं, सुरेश धस आणि जरांगे यांची भेट, जरांगेंचं उपोषण स्थगित होणं आणि जरांगेंनी मुंडेंबाबतचा गौप्यस्फोट करणं हे सगळं एका माळेतल्या मण्यांसारखं दिसून येतं आणि हा ठरवून केलेला डाव असल्याचा संशय उभा राहतो. तो कसा, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काही दिवसांपूर्वी पुन्हा मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसले होते. त्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं. त्यांचं उपोषण सुटण्यात सुरेश धस यांची महत्त्वाची भूमिका होती. हा मुद्दा मी इथे मुद्दाम अधोरेखित करतो आहे, कारण यात बऱ्याच गोष्टी दडलेल्या आहेत. हे उपोषण झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे पुन्हा माध्यमांसमोर आलेत आणि त्यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडबद्दल मोठा गौप्यस्फोट केला. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल तर विधानसभा निवडणुकीपूर्वी धनंजय मुंडे यांनी आंतरवाली गाठत मनोज जरांगे यांची भेट घेतली होती, ती पण अर्ध्या रात्री. त्यामुळं या भेटीलाही वेगळा रंग चढला होता. मात्र कृषी मंत्री म्हणून जरांगे यांची भेट घेतली असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी केवळ तिथं गेलो होतो असं धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितलं होतं. जरांगेंनी सुद्धा या भेटीला तेव्हा वेगळं वळण दिलं नव्हतं. आता या भेटीला जवळपास तीन महिन्यांच्या वर होऊन गेले आहेत. त्यानंतर आता निवडणुकीपूर्वी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि कृष्णा आंधळे हे माझ्याकडे भेटीला आले होते. मी झोपलो होतो. पोरांनी त्यांना सांगितलं की मी झोपलो आहे आणि मी खरंच झोपलो होतो. त्यानंतर मी भेटल्याशिवाय जाणारच नाही असं त्यांनी सांगितलं. मग मी त्यांना भेटायला गेलो. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सर्वच जण मला भेटायला येत होते, तसंच हे देखील आले. निवडणुकीत लक्ष द्या वगैरे बोलले. धनंजय मुंडे यांनीच माझी आणि वाल्मिक कराडची ओळख करून दिली. त्यापूर्वी आमची ओळख नव्हतीच. त्यावेळी माहिती नव्हते त्यांचे कारनामे काय आहेत, नाहीतर यांना उभं देखील केलं नसतं. त्यावेळी मी त्यांना हार्वेस्टर पैसे बुडवणारा हाच का असेही म्हटलं होतं. त्यांनी म्हटले लक्ष राहू द्या, मराठ्यांनी मला मोठं केलं असे म्हणत जालना असं म्हणत जाताना पाया पडल्याचाही दावा त्यांनी केला. धनंजय मुंडे जरांगेंच्या पाया पडले, यानंतर राजकारण होणार नाही असं होऊ शकत नाही. मात्र मस्साजोग प्रकरणाची क्रमवारी बघितली तर या बारा तारखेला जवळपास आता दोन महिने पूर्ण होतील. या प्रकरणाचा आरोपी कृष्णा आंधळे अजून सापडलेला नाही. तो जिवंत आहे की नाही, का तो फरार आहे, याचा अद्यापही तपास लागलेला नाही. मात्र दोन महिन्यानंतर मनोज जरांगे पाटील माध्यमांसमोर येतात आणि असा दावा करतात. त्यात उपोषण सोडल्यानंतर आणि सुरेश धस यांच्या भेटीनंतर ते असा दावा करतात. त्यामुळे जरांगे पाटील यांनी या भेटीचा गौप्यस्फोट केला तरी पण त्याचा बोलविता धनी हा कोणी वेगळाच असल्याचं यातून दिसून येतं. कारण असं होतं तर इतके दिवस या प्रकरणावर जरांगे पाटील मूग गिळून का गप्प होते, हा देखील प्रश्न जनतेतून उपस्थित होतो. आता दुसरा मुद्दा येतो तो पंकजा मुंडे यांचा. पंकजा मुंडे यांच्या लोकसभेतील पराभवात जरांगे पाटील आणि मराठा फॅक्टर यांचा मोठा वाटा आहे हे अगदी स्पष्ट आहे. त्यात मस्साजोग प्रकरणामुळे पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. परंतु राज्यात अनेक जिल्हे असताना पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, जिथे जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. त्यामुळं बीडमध्ये धनंजय मुंडेंना अडकवल्यानंतर आता जालना जिल्ह्यात पंकजा मुंडे यांना अडकवण्याची तयारी होत आहे का, असा देखील प्रश्न यातून उपस्थित होतो. कारण बीडचं पालकमंत्रीपद निभावणं तसंही पंकजा मुंडे यांच्यासाठी सोपं नसणार आहे. कारण जिल्ह्याच्या राजकारणात माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि जालन्याचे विद्यमान शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्यात विधानसभा निवडणुकीआधी दिलजमाई झाली. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर खोतकर यांनी युती धर्म न पाळल्याचा त्यांच्यावर आरोप होता. त्यामुळं रावसाहेब दानवे यांनी त्यांच्याशी जवळून घेतले असले तरी अद्याप या दोन्ही नेत्यांमध्ये म्हणावे तसं बॉन्डिंग दिसत नाही. अशा वेळी नव्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांना दोन विरुद्ध दिशेला तोंड असलेल्या नेत्यांची मर्जी राखत जिल्ह्याचा कारभार हाकावा लागणार आहे. त्यात पंकजा मुंडे यांची खरी कसोटी लागणार आहे ती मराठा आंदोलन हाताळताना, कारण जरांगे पाटील यांनी वेळोवेळी पंकजा मुंडे यांच्यावर टीका केली आहे. अशा परिस्थितीत जरांगे पाटील यांच्याशी जुळवून घेताना पंकजा मुंडे यांना संयमानं काम घ्यावं लागणार आहे. प्रजासत्ताक दिनाला पंकजा मुंडे यांनी त्याचं प्रात्यक्षिक दिलं तेव्हा त्या जालना दौऱ्यावर होत्या. त्यांना उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांची भेट घेणार का असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर बोलताना पंकजा मुंडे यांनी भेटीची तयारी दाखवली. तसंच त्यांच्याविषयी आपल्या मनात सन्मान असल्याचंही मुंडे यांनी सांगितलं. पंकजा मुंडे म्हणाल्या, जरांगे पाटील यांच्या उपोषणाविषयी मी अनेकदा बोलले आहे. तो त्यांचा लढा लढत आहेत. त्यांच्याविषयी माझ्या मनात सन्मान आहे. संविधानाच्या चौकटीत बसून त्यांच्याच काय कुणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशी माझी भूमिका आहे. त्यांच्याशी चर्चा करून जर त्यांनी सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कुणाच्या उपोषणाला, आंदोलनाला भेट देतो तेव्हा तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली तर मी नक्कीच सकारात्मकता दाखवायला तयार आहे असा निरोपही मी त्यांना पाठवीन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेल.
असं मुंडे यांनी स्पष्ट केलं. पंकजा मुंडे यांचं बोलणं प्रत्यक्षात होऊ शकतं, मात्र यात राजकारण आलं नाही तर, कारण एकंदरीतच या सगळ्या गोष्टी जुळवून बघितल्या तर पंकजा मुंडे यांना मिळालेलं जालन्याचं पालकमंत्रीपद, धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपात जरांगे पाटलांनी घेतलेली उडी आणि सुरेश धस यांची जरांगे पाटील यांच्यासोबतची जवळीक, हे सगळे घटक आता मुंडे घराण्याच्या राजकारणात हस्तक्षेप करण्यासाठी काम करत असल्याचं दिसून येतं. आता या सगळ्या चक्रव्यूहात मुंडे अडकतात की बाहेर पडतात, या प्रकरणाच्या निकालाला किती वेळ लागणार हे सगळं कृष्णा आंधळे यांच्या मिळण्यावरती अवलंबून आहे. तुर्तास तरी हा एक ठरवून टाकलेला सापळा दिसतो आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.